आणि आता थेट जाऊयात, Nana_Patole बोलतायत तिथे.
झालेला आहे.
कल देवेंद्र फडणवीस ने कहा है कि इस पर शिवाजी महाराज के
नाना, सुप्रीम सुप्रीम कोर्टाने सुप्रीम कोर्टाने एक महत्त्वपूर्ण निर्वाळा दिला आहे. आर्थिक
हा,
पुतले पे ये नहीं होना.
आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी जे आहे ते अ, जामीन हा अ, हा नियम आहे आणि अ, तुरुंगात देणं हा एक तरतूद आहे. मात्र यामध्ये जे आहे ते जाणीवपूर्वक कोणालाही दीर्घकाळ तुरुंगात ठेवू नये असं सुप्रीम कोर्टाने म्हटलं.
कुठल्या याच्या
आर्थिक गैरव्यवहार प्रकरणासंबंधी
ईडी प्रकरणात त्यांनी सरकार ईडीच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं ईडी आणि सीबीआयच्या माध्यमातून धमकवून लोकांना बेगु जे गुन्हेगारी नाहीत त्यांनाही जेलमध्ये टाकते आणि त्यामुळे काल माननीय सुप्रीम कोर्टाने ज्या पद्धतीनं ईडी आणि सरकारला फटकारलं ते आपण पाहिलेलं आहे. ज्याचं आम्ही अनेकदा राहुल गांधींच्या आणि सोनिया गांधींच्या वेळेसही आम्ही काँग्रेसनी पूर्ण देशभरामध्ये मोर्चे काढलेत. त्यावेळेस हे ज्यांनी पाप केलं त्यांनी भरावं अशा पद्धतीचं भाजप म्हणायचं. आता तर खरं भाजपनीच पाप केलेलं आहे. ईडीचा आणि सीबीआयचा गैरव्यवहार केलेला, त्यांचा गैरउपयोग केलेला आहे आणि म्हणून आता हे जे पाप आहे आता भाजपनी भोगावं असंच तो काल सूचना माननीय सुप्रीम कोर्टाने दिलेली आहे.
विधानसभा विधानसभा निवडणूक नोव्हेंबरमध्ये होण्याची शक्यता आहे.
कल देवेंद्र फडणवीस ने कहा स्टैचू पे राजनीति नहीं होना चाहिए शिवाजी महाराज पे, और उन्हें नेवी नेवी की रिपोर्ट आई है, उसके बाद हम लोग कार्रवाई करेंगे, ऐसा उन्होंने.
पहली बात तो देवेंद्र फडणवीस जी ने बताना चाहिए कि जो पैरामीटर होता है, जो कुछ आ, उसमें पूरे फॉर्मेलिटीज होती है वो पूरी की गई थी क्या, ये सवाल का जवाब उन्हें देना चाहिए. सांस्कृतिक संचालन जो होता है वो ये सब इशू को एक सर्टिफाइड करता है, वो किया गया नहीं है. चुनाव को मद्देनजर रखकर हमें छत्रपति शिवाजी महाराज के सही हम ही लोग हैं ये दिखाने की कोशिश और वोट का राजनीति करने का काम बीजेपी ने किया था. आठ महीने के अंदर वो भव्य प्रतिमा वहां पे गिरने का कारण ही जो है इनकी कमीशन खोरी, जो व्यक्ति से, जो आपटे नाम के व्यक्ति से जिसको अनुभव नहीं, ऐसे व्यक्ति के हाथ से जो मूर्ति बनाई गई वो संघ से संबंधित आदमी है जिसको अनुभव नहीं था. जब वो मूर्ति अब गिरी है तो उसमें से कागज और आ, कपड़ा वो शिवाजी महाराज के मुंडी के अंदर से निकली. तो क्या यह अपमान करने का, जब पेशवाई के जब पेशवाई व्यवस्था थी महाराष्ट्र में तो उस समय भी शिवाजी महाराज का अपमान किया गया कि यह पेशवाई के विचार की सरकार है जो आज भी हमारे छत्रपति शिवाजी महाराज का अपमान कर रही है. इसके जवाब उनको देना.
तर एकीकडे आपण बघतोय सत्तेतील लोकांना माज आलेला आहे आणि माज आलेलं सरकार, माज आलेली व्यवस्था आहे असं म्हणत Nana पटोलेंनी जोरदार टीका केलेली आहे.